गंभीर विषय आहे तरी मी माझा दौरा डिक्लेअर केला नाही गुप्तपणे आले मुद्दाहून रूट नाही सांगितला आहे माझ्यावर मुंडेसाहेबांवर चार तास केला दोन हजार चौदा ला चूल पेटवली नाही जेव्हा मुंडे साहेब गेले आणि नंतर दोन हजार चोवीस ला चूल पेटवली नाही तेव्हा मी कराजित झाली मला हे तुमच्या सगळ्या भावना माहिती आहेत मी असं मी असं साहेबांच्या हाताखाली तयार झाली आहे मी खूप खंबीरपणे माझ्या भावना माझ्या वेदना बाजूला ठेवून काम करण्याची माझी सवय झाली आहे मी अगदी गन, माझ्या आई समोर सुद्धा कधी भाविक होत नाही कधी आई समोर सुद्धा मी रडत नाही किंवा मी कधीच कार्यकर्त्यासमोर मी हातबल झाले मी गणताळले कष्टी कष्टी झाले असं दाखवत नाही पण काल मला जेव्हा मी पहिल्यांदा आत्महत्याग्रस्त घरी गेले त्या घरी गेल्यानंतर मला दहा वर्षांनी माझ्या बापाच्या मृत्यूनंतर पाहिलं असेल लोकांनी त्यानंतर आता मला एवढं आगटीत होताना पाहिलं मी आज इथे सचिन मुंडे ला श्रद्धांजली आदरांजली व्हायला आली तर श्रद्धांजली आदरांजली वाहत असताना मी हे ऐकणाऱ्या सगळ्यांना एवढीच विनंती करते की ह्या श्रद्धांजली आदरांजली व्हायली म्हणजे असं काही करा या गोष्टीचं हो मी समर्थन करत नाही माझे लेकर आहेत तुम्ही सगळे वय जरी लहान असेल मोठे असेल तर माझ्यासाठी तुम्ही माझा परिवार आहे आणि तुम्हाला काही का होऊ नये म्हणून मी राजकारणात काम करते मी महाराजांच्या दरबारात बसली शपथ सांगते मला जर कमवायचंय मिळवायचंय म्हणून मी राजकारण केलं असतं ना तर कुठं पोचले असते मी आतापर्यंत तर तसं नाही मुंडे साहेबांनी सांगितलं होतं पातीचा कणा आपला कधीच गहान ठेवायचा नाही आपण गरीब असतो आपल्याकडे कायला नसेल पण स्वाभिमान कधी आपल्या बाजूला करायचा नाही आणि त्यांचं ते स्वप्न त्यांनी जगले आणि तुम्हाला सर्वांना कधीच त्यांनी स्वाभिमान न टाकता जगायची सवय लावली आणि ती सवय आज आपल्या सर्वांना आहे मी राजकारणाचा माझा प्रवास तुम्ही पाहिला <laughs> राजकारणाच्या मी मुंडे साहेबांपासून राजकारण पाहिलं मुंडे साहेबांवर आरोप झाले मुंडे साहेबांवर खोटे आरोप झाले असतील प्रचाराच्या वेळी खालच्या पातळीवर कधी बोलले असतील पण तेव्हा सोशल मीडिया नव्हता कधी पेपर मध्ये छापून आला तो पेपर गावात आला तर लोकांना बघायला मिळायचं चर्चा गावात आल्या तर ऐकायला मिळायचं पण आता माझा हे भेट सचिन मुंडेच्या परिवाराची जरी वैयक्तिक असली तरी वैयक्तिक राहूच शकत नाही मी चेहरा झाकून बोलका जाणून आले तरी पण लोक आवाज होऊन जातात काल मी विमानात बसले तर माझ्या मागे बसणारा एक मुलगा म्हणतो पंकजा मी ओळून बघितलं तुम्हाला आवाज ओळखलो ही ओळख देशामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद आपली आहे पण भाग्य लिहिताना देवानी कठीणच लिहिले ना नाही तर मला राजा महाराजाच्या पोटीत जन्माला घातलं असतं मुंडे साहेबांनी राजा किंवा सतत सत्तेत राहणाऱ्या वर्गात जन्माला घातलं असतं कष्ट करणाऱ्या वर्गात जन्माला का घातलंय तिथंच देवानी आम्हाला सांगितले ना बाबा तुमचे आयुष्य सदर नाही तुमचा आयुष्य सारखं नाही दिव्याच्या खाली बसून महामानवाने अभ्यास केला या देशाला घटना दिली पण निवडणूक लढताना मात्र अडचण त्यांनाही आली आहे तर माझी काय आहे होय राजकारण बदलत चाललेलं आहे पराभव हा मोठ्या मनाने स्वीकारायला पाहिजे तो मी स्वीकारला त्या क्षणाला आणि मी म्हणलं मी आभार गमायला येणार पण मला आभार मानता येईनात कारण माझे लेकर जीव दे आणि त्यांच्यासाठी माझ्यापेक्षा लहान वयाच्या पोरांच्यासाठी तहान लहान ताने हे पदरात घेणारे आबाईच्या त्याच्या बायकोच्या डोक्यावरून पाठीवरून हात फिरवण्यासाठी मला यावं लागलं मी कसं आभार मानू कशाचे आभार मानू म्हणून आज आली सचिननी ते वाक्य बोलला ते व्हिडिओ मी पाहिला ताई नाही तर ताई पडल्या तर सचिन सचान आहे असं करून करू करून मी तुमच्यासाठी माझ्या आयुष्यातला प्रत्येक श्वास देणार आहे तर तुमचा श्वास द्यावा लागेल तुमचा जीव देऊन लढाई कठीण आहे कारण स्वाभिमानाची दृष्टीची लढाई नाही हो आणि प्रभाभ आणि आपण संपत असतो तर हे असं घडलं असतं का हे नाही व्हायला पाहिजे आपण सगळ्या पोरांना त्यांच्या घरच्यांना माझी विनंती आहे लेकरांना थोडं लक्ष द्या आणि तुम्ही आता वचनच द्या मला इथून पुढे अशी घटना होणार नाही म्हणजे नाही आणि झाली तर मग मा... मी घरी असेल चालणार आहे का तुम्हाला घरी बसू का सोडून देऊ का राजकारण पडले म्हणजे संपले का मतं पडलेत मला या देशामध्ये पहिल्या पाच मध्ये मत पडलेत मला तीन मध्ये असतील सहा लाख सत्याहत्तर हजार म्हटलेत मला तीन हजार मत कमी पडले नाही निवडून आले असतील मी ने ने आता मी झाले आले तर हिरोज झाले ते मी हिरो असं कसा आवडतो त्यांच्या आक्रोशाच हे जे आता चाललंय ना हे याच्यामुळे चालले की काही पडल्या होत्या दोन हजार एकोणीस ला पाच वर्ष त्यांनी आम्ही बरोबर बनला आता काय पडलं तर आता पुढं येईल काय होणार नाही काही भावनाच नाही भावना माझ्यासाठी नाहीये स्वतःला काही बनवण्यासाठी खूप लोक आहेत त्या देशात जगात त्यांनी पक्ष काढले परिवाराचे पक्ष काढले समाजाचे पक्ष काढले स्वतःच्या आणि स्वतःच्या परिवाराला पद घेतले पक्षाला संघटनेला काही फार शक्ती नाही मिळून दिली असे खूप पक्ष आहेत ना जगात माहिती की नाही पण मलाच ज्ञान मलाच काहीतरी ज्ञान ते माझी लढाई नव्हती लोकसभेची माझी तिकीट डिक्लेअर झाल्यावर मी कळलं की मी लोकसभा लढणार आहे मी लोकसभा लढायला पक्षाने डिक्लेअर केला मोदी जी प्रधानमंत्री होतील एक देशाचं चांगलं भाऊने ती लोकसभेत उतरली राजकीय आणि सामाजिक परिस्थितीची जाणीव असताना बैल जरी गळ्यामध्ये जोखड जातो तर नरड्यामध्ये बांधून गुण मी ती खेचली निवडल अरे तुम्ही कशाला महावर्तन करताना आत्महत्या करता या राज्यामध्ये आज बारा तेरा लाख मत आपल्या इशारा पडले पण पुढच्या वेळी पंचवीस तीस लाख पडले बसायचं असेल ना सगळं सोडायचं असेल तरी विधानसभा काय करायचं नाही आता ते पूर्ण करायचं आपल्या सगळ्यांना विधानसभेमध्ये हे आपल्याला पूर्ण करायचं पहिल्या वेळी पाच वर्ष वार्गावर आता दोनच म्हणण्याचं कारण मला काही मिळावं ह्याच्यासाठी हे नाही मला मिळाल्यावर लाखो लोकांवर ते आम्हाला मिळालं कोथरूड मध्ये दोन ब्राह्मण पत्रकार शटपावला मारत होते पत्रकार नाही लेक्चर तिथं माझी गाडी थांबली तर ते म्हणले काही आम्हाला तुम्हाला काही मिळालं नाही आम्हाला वाईट वाटलं म्हणजे असं नाही की काही फक्त माझ्या समाजाला वाटायले असं नाही आज माझ्या बरोबर आले सगळेच आलेत ना हो राव आले झे साहेब आले दास राव आले सगळेच लोक आले या निर्माण माणसाला लहान वाटायला आमची संख्या कमी हे पाहत कधी झालं नाही असं गुणांवर राजकारण गेलं होतं काही काळ परत संख्येवर यायलं की काय असं झालं असं होऊ नये असं वाटतं मी सचिनला श्रद्धांजली वाहते ईश्वर त्याच्या शांती देवो मी हनुमानाला प्रार्थना केली हनुमान संकट मोचक काय असं हातावर पर्वत घेऊन संजीवनी घेण्यासाठी लक्ष्मणाला शक्ती लागला हनुमान आले ना तसे रे हनुमाना माझ्या या लोकांना शक्ती लागली काय की नाचो राम जर अस्वस्थ होतो लक्ष्मणाला शक्ती लागल्यावर तर तुम्हाला काही झाल्यावर मला बर वाटत खरे मला वाटतं माझ्यावरती साथ दाखल कर कर करायला पाहिजे की मीच कारणीभूत या लोकांनी एवढं प्रेम केलं आणि माझ्या लोक अरे अवतार का रे संपलं महाराज तुम्ही ते कीर्तन सांगता मला एवढं कळत नाही तरी हनुमानाला जागावं लागलंय आणि तुम्ही आधीच करायला का असं तर शुद्र माणसं आपण ईश्वर नाही ईश्वराच्या विचारावर चालणार आहेत ना पण कशामुळे भागवत ऐकता कशामुळे रामायण ऐकता कशामुळे शिवलेला ऋतू वाचता वचन द्या बरं मला कोणी जीव देणार नाही दुसऱ्याला मला सर होत नाही ना तुझ्यापेक्षा सहनशक्ती मला जास्त ठेवा हो लागते ना मला मान्य आहे हे आताच निघलं का नाहीये गेल्या पाच सहा वर्षाची ओळखणे मला कळतंय कायच

त्यांच्या घरात रात्री जाऊन माझ्या लोकांनी मदत पोहोचवली तर मी कुठे एवढी ओळख छापून नाही आणली आणि त्यांच्यावर व्हिडिओ कॉल त्यांच्या विधवा महिलेचा त्यांच्या आईचा मी सांगतो या विचारात मी नाही कुठल्याही गोष्टीच मी भांडवल नाही करू इच्छित पण आता मी इथे बसले ते हे सगळे कॅमेरा लावून बसले ते हे सगळे ऐकणारे लोक सगळ्या राज्यात जाणार आहे मला हे पर्याय नाही मला हे सोडून काही करता येणार नाही आता हे राजकारणात शक्यच नाही कुठं तरी मी जावं मला सगळे ओळखतात मला वाटत गपचूप यावं तुमच्याशी मनमोकळ बोलावं कितगूच करावं पण तसं होईल उघडी पगली घरात लोक बाहेर खूप जीव लावला मी खूप भाग्यवान आहे तेवढा तुम्ही जीव लावला पण मी किती दुर्भाग्यशाली आहे की असा बाहेर जीव द्यावा वाटला तुम्हाला मला काहीच कसं आलं नाही ते लोक मलायच हे भारतातच नाही कसं वाटे कोणाला काही लक्ष काय चालय कोणी संवेदना काय आहे का नाही कारण हे भांडवल नाही ना दुसऱ्यांसाठी माझ्यासाठी तुम्ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे तुमच्यासाठी आणि तुमच्या सारख्या वंचितांसाठी तुम नाही आज माझ्यासाठी उभा राहणारा माझा लाभार्थी नसलेला माणूस आहे माझ्या रक्ताचा नसलेला माझ्या समाजाचा नसलेला माणूस आहे जो माझ्यासाठी उभा राहिला मी सगळ्यांसाठी आणि तो माझ्यासाठी उभा नाही राहिला ज्याची गरज आहे मी त्याच्यासाठी सुद्धा आहे ना मी तुमच्या सगळ्यांसाठी आहे माझी शक्ती आज किती आहे शक्ती वाढवण्यासाठी अपार कष्ट करे मी असं पण झाले त्यानं काय झालं नाही हा मुद्दा कुठे लाखा दोन लाखाने पडले असते तर एवढंही वाईट वाटलं नसतं कारण पण थोडं गणितातच पडले ठीक आहे जे झालं ते स्वीकाराव आपलं दुःख बाजूला सारावं आशीर्वाद द्या मला देवाला जाईल आशीर्वाद द्या आपले अश्रू पोसण्यासाठी आशीर्वाद द्या आमचे कष्ट दूर करण्यासाठी आशीर्वाद द्या आमचा स्वाभिमान बाबा संजीवनी मी तर त्या सचिन जीवंत करू शकत नाही पण त्याची जी गोळी आशा आहे ती आशा तरी पूर्ण करू दे बाकीचे जीव तरी वाचू दे बाकीच्या लोकांच्या मनात जीवात जीवत घेऊ दे आम्हाला मार्ग लागतो अशी मी प्रार्थना केली तुम्ही सुद्धा स्वतःच्या जीवाला जपा स्वतःची काळजी घ्या तुम्ही ठणतली तर मी तुम्ही हसला तर मी हसेल तर मी रुसलात तर मी रुसू शकत नाही मला तुमचा रुसवा काढायला यावं लागेल एवढीच विनंती आहे स्वतःला जपा तुमच्या शाळे माझं कोण नाही तुमच्या शिवाय उलट तुम्हाला वाटते शिवाय आमचं कोण नाही माझं तुमच्या शिवाय कोण आहे कोणी आहे का माझं तुमच्या शिवाय तुम्ही स्वतःला जपा खंबीर हा लालच स्वार्थ सगळं बाजूला ठेवा असे आहेत मूडवर लोक बदाला चिकटले नसत मूडवर लोक बाजूला द्या लालच नसणं स्वार्थ नसणं हे लोकच आहेत हे सगळे सचिन सगळे तुम्ही सगळे लालच स्वार्थ बाजूला ठेवून दोन महिने तीन महिने नव्वद दिवस राहिलेच नव्हते जीवला नव्वद दिवस आणि फक्त इशारा इशाराकडे लक्ष ठेवा एवढंच माझं तुम्हाला म्हणणे आपण ह्या सगळ्या गोष्टी बघून कळू मी तुम्हाला विश्वास द्यावा का नाही मलाही कळायला ईश्वर विश्व पण मला वाटतं विश्वासच ठेवा मला विश्वास ठेवा मला असं वाटायला असं म्हणलं ते एखादा कुटकट म्हणतो एवढी म्हणजे पंपजामुखी गोवाय काय दिली तर तुम्हाला खोटं वाटते त्यांना वाटतंय पोटात दुखतंय त्यांना लेकर म्हणता येत नाही तुम्हाला वाटतंय का मी तुम्हाला लेकर म्हणले करताय काही चुकतंय माझं मी माया नाही का तुम्हाला मी करते आहे का अरे बाप मेला तरी रडू नाही मला तुम्ही तुमचीच काळजी करत बसली आता आताही तुमचीच काळजी थोड संयमाने घ्या सबुरीने घ्या विश्वास देवावर ठेवा आणि देवाला सांगा आमच्या ताईला चांगलं डोकं द्या ताईला शक्ती द्या आणि आम्हाला डोकं द्या जीव देऊन करेन श्रम द्या वेळ द्या कष्ट द्या ठीक आहे बारा घंटे बोर कष्ट द्या समोर बोर, ते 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 बोर प्रसंग इतका खंबीर राहण्याचा आहे सगळेजण खंबीर राहा आणि सगळेजण आशीर्वाद त्या परिवाराला द्या